वाढवण बंदर विरोधातील आक्रमक झालेल्या संघटनांनी 3 दिवसांच्या लाक्षणिक उपोषणानंतर काढली सरकार विरोधात अंत्ययात्रा. वाढवण बंदर विरोधातील आक्रमक झालेल्या संघटनांनी 3 दिवसांच्या लाक्षणिक उपोषणानंतर पालघर शहरात आज केंद्र सरकार, राज्य सरकार आणि JNPA यांची अंत्ययात्रा काढत प्रतिकात्मक पुतळ्यावर अंत्यसंस्कार केले. वाढवण बंदराला स्थानिकांचा तीव्र विरोध असताना देखील केंद्र आणि राज्य सरकार हे बंदर लादू पाहत असल्याचं विरोधात वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली 20 संघटनांनी पालघरच्या हुतात्मा चौकात 3 दिवसांपासून लाक्षणिक उपोषण सुरू केले. आज अखेरच्या दिवशी पालघर शहरात पालघरच्या पारंपरिक पद्धतीने अंत्ययात्रा काढत पालघरच्या मच्छीमार सोसायटीसमोर या प्रतिकात्मक पुतळ्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बंदराला आमचा विरोध अजूनही कायम असून यापुढे देखील बंदरात विरोधात आक्रमक भूमिकाच घेतली जाणार असल्याचा इशारा यावेळी बंदर विरोधी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Palghar.